नमस्कार मित्रांनो, <clears throat> स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी टेटसाठी काही महत्त्वाच्या या ठिकाणी क्वेश्चन बघणार आहोत पझलवरती, ज्याला आपण कोडे असे म्हणतो. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता टेटसाठी आपण हा टॉपिक बघणार आहोत, शिक्षक अभियोग्यता चाचणी. ठीक आहे, बुद्धिमत्ता पझल. तर चला सुरुवात करूयात आजच्या आपल्या प्रश्नांना. बघा, हा प्रश्न विचारलेला आहे, पझल आहे. एका प्रश्नावरती तुम्हाला पाच प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, बघा एक ते पाच खालील माहिती काळजीपूर्वक वाचा किंवा अभ्यास करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. याच्यामध्ये पाच प्रश्न विचारले तर चार प्रश्नाची उत्तरे मी देईल आणि एक प्रश्न मी तुमच्यासाठी देईल. त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं. तर पहिले हा प्रश्न सॉल्व करून घेऊयात आणि त्याच्यावरती पाच प्रश्न सोडवूयात. बघा प्रश्न काय म्हणतो, U V W X Y आणि झेड नावाच्या सहा व्यक्ती एका ए टी एम रांगेत उभे आहेत, त्याच क्रमाने आवश्यक नाही. बरोबर, म्हणजे त्याच क्रमाने असतील हे आवश्यक नाही. ठीक आहे, बघा पुढं काय म्हणतो, त्याचबरोबर वाय आणि व्ही यांच्यामध्ये फक्त दोन व्यक्ती उभे आहेत. बघा वाय आणि व्ही यांच्यामध्ये दोन व्यक्ती उभे आहेत. त्याचबरोबर व्ही आणि यू यांच्यामध्ये फक्त एक व्यक्ती उभी आहे. यू हा झेडच्या लगेच नंतर उभा आहे, यू हा झेडच्या आधी कुठेतरी उभा आहे व डब्ल्यू हा एक्स नंतर उभा नाही. वाय आणि डब्ल्यू यांच्यामध्ये उभ्या असलेल्या व्यक्तीची संख्या ही ड झेड आणि व्ही मध्ये उभ्या असलेल्या व्यक्तींच्या संख्येएवढी आहे. बघा सुरुवातीला आपण काय करूयात, जे दिलंय का ते पहिले लिहून घेऊयात. ठीक आहे, याला थोडं लहान करतो. बघा आपण या ठिकाणी सोडवूयात. सुरुवातीला काय म्हटलेलं आहे, सहा व्यक्ती आहेत एका ए टी एम रांगेमध्ये उभे आहेत. मग सुरुवातीला आपण सहा व्यक्ती काढून घेऊयात. ठीक आहे, बघा <clears throat> ही एक रांग आहे, ही एक रांग काढलेली आहे, याच्यामध्ये सहा व्यक्ती आहेत असे, दोन तीन चार पाच आणि सहा. सहा व्यक्ती या रांगेमध्ये ए टी एम रांगेमध्ये उभे आहेत.
बघा, वाय हा व्ही मध्ये फक्त दोन व्यक्ती आहेत, म्हणजे वाय व व्ही यांच्यामध्ये फक्त दोन व्यक्ती आहेत. मग आता तुम्ही वाय आणि व्ही कुठे पण तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल मी इथे वाय ठेवला. ओके, एक सेकंद. बघा, मी इथे समजा वाय ठेवला, या ठिकाणी वाय ठेवला. वाय आणि व्ही मध्ये फक्त दोन व्यक्ती आहेत. आता व्ही तर वरती लिहू शकत नाही कारण वरती एकच व्यक्ती आहे. मला व्ही इथे लिहावं लागेल का, कारण यांच्या दोघांमध्ये दोन व्यक्ती आहेत. बघा, एक आणि दोन. ठीक आहे, पुढे काय म्हणतो, व्ही आणि यू यांच्यामध्ये फक्त एक व्यक्ती आहे. व्ही आणि यू, बघा व्ही इथे आहे, मग आता यू मला खाली घेता येणार नाही का, कारण यांच्यामध्ये फक्त एक व्यक्ती आहे. मला यू इथे घ्यावा लागेल का, कारण यांच्या दोघांमध्ये फक्त एक व्यक्ती आहे. नंतर काय सांगितलेलं आहे, व्ही हा झेडच्या लगेच नंतर आहे. बघा, व्ही हा झेडच्या लगेच नंतर, झेडच्या नंतर कोण आहे, व्ही आहे. मग झेड इथे घेता येईल का नाही, कारण तो आधी येणार आहे. मग मग झेड आपल्याला इथे घ्यावं लागेल कारण झेडच्या नंतर व्ही आहे. बघूयात आता जे वाक्य झालेले आहेत ते आपण कट करूयात. ठीक आहे, बघा हे वाक्य झालेले आहेत म्हणजे आपल्याला प्रश्न सोडवायला सोपं जाईल. नंतर बघा, यू हा झेडच्या आधी कुठेतरी उभा आहे. यू हा झेडच्या आधी, बघा झेडच्या आधी कुठेतरी आहे. ठीक आहे, म्हणजे हे पण वाक्य झालेलं आहे. आता नंतर बघा, डब्ल्यू हा एक्स नंतर उभा नाही. डब्ल्यू हा एक्सच्या नंतर नाही म्हणजेच काय, डब्ल्यू हा एक्सच्या आधी असेल, एक्सच्या आधी. मग इथे काय येणार आहे, इथे एक्स येणार आहे, कारण एक्सच्या आधी काय आहे, डब्ल्यू आहे, नंतर नाही. मग इथे काय येणार, डब्ल्यू येणार आणि इथे काय येणार, एक्स येणार. बघा आपले सहाचे सहा माणसं एका रांगेमध्ये उभे आहेत. आणि शेवटी आपल्याला काय सांगितलेलं होतं की वाय आणि डब्ल्यू, बघा वाय व डब्ल्यू यांच्यामध्ये जेवढी व्यक्ती आहेत, म्हणजे यांच्यामध्ये एकही व्यक्ती नाही, तेवढीच व्यक्ती झेड आणि व्हीमध्ये आहे. झेड आणि इकडे व्ही, बरोबर. इथे पण एक पण नाही आहे आणि इथे पण एक पण नाही, कारण यांची व्यक्ती ही संख्या एवढीच आहे, म्हणजे दोघांची संख्या ही सारखी होती, म्हणजे दोघांमध्ये एकही व्यक्ती नाही. आता सर्वचे सर्व विधान आपण मांडलेले आहेत. आता याच्यावरती आपण प्रश्नच बघूयात. बघा, मग प्रश्न पहिला आहे या ठिकाणी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खालीलपैकी पाचवी व्यक्ती कोण आहे. पाचवी व्यक्ती आपल्याला विचारलेली आहे. मग परत बघूयात. बघा, इला क्रमांक एक, इला दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर पाचवी व्यक्ती कोणती आहे, तर पाचवी व्यक्ती आपली सॉरी व्ही आहे. बघा, पाचवी व्यक्ती व्ही आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग, व्ही, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूयात.
खालील पाचपैकी चार विशिष्ट प्रकारे सारखेच आहेत, ठीक आहे, म्हणून एक गट तयार करतात. तर खालीलपैकी कोणता गटाचा भाग नाही, म्हणजे खालीलपैकी कोणता गटात बसत नाही. आपण सुरुवातीला बघूयात झेड आणि व्ही. बघा झेड आणि व्ही, आता इथे झेड आहे आणि इथे हे व्ही आहे, म्हणजे हे दोघं सोबत आलेले आहेत, झेड आणि व्ही सोबत आहेत. नंतर पुढे काय दिलेलं आहे, यू आणि वाय. ओके, you आणि वाय, बघा यू आणि वाय हे दोघेसुद्धा सोबत आहेत, यू आणि वाय. नंतर तीन नंबरचा बघा डब्ल्यू आणि वाय, बघा इथे डब्ल्यू आणि वाय हे सुद्धा सोबत आहेत. चौथा ऑप्शन चेक करूयात, एक्स आणि झेड, एक्स आणि झेड, बघा एक्स इथे आहे आणि झेड इथे आहे, म्हणजे याच्या दोघांमध्ये एक मधला व्यक्ती आहे, म्हणजे हा ऑड निघेल. ठीक आहे, तरी पण आपण शेवटचा एक चेक करूयात. बघा ई ऑप्शन काय म्हणतो, यू आणि झेड, बघा इथे यू आहे आणि इथे झेड आहे, म्हणजे ह्या पण सोबत आलेले आहेत यू आणि झेड. मग ऑड कोणता आहे, एक्स आणि झेड, कारण यांच्यामध्ये एक व्यक्ती आहे, त्या नावाचा त्या व्यक्तीचं नाव आहे व्ही. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय असणार आहे, झेड आणि व्ही, झेड आणि व्ही, पर्याय क्रमांक चार. बघूयात पुढचा व्यक् प्रश्न. जर यल हा इथे यल नाही, इथे काय आहे बघा, इथे डब्ल्यू आहे. ठीक आहे, याला थोडं करेक्शन करा, इथे डब्ल्यू करा, डब्ल्यू, इथे पण डब्ल्यू. ठीक आहे, डब जर डब्ल्यू हा व्हीच्या लगेच नंतर उभा राहिला, बघा डब्ल्यू हा व्हीच्या नंतर लगेच राहिला तर डब्ल्यूचे सुरुवातीपासून कितवे स्थान असेल. आता व्हीच्या नंतर आपल्याला डब्ल्यू उभा करायचा आहे. बघा व्हीच्या नंतर डब्ल्यू, व्ही इथे आहे, व्हीच्या नंतर इथे काय येणार डब्ल्यू. ठीक आहे, तर सुरुवातीपासून त्याचे स्थान कितवे असेल, सुरुवातीपासून एक दोन तीन चार पाच सहा, तर तो सहा नंबरला असेल. मग उत्तर काय असणार आहे, सहावे, पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता व्यक्ती यू आणि व्ही यांच्यामध्ये आहे? बघा यू आणि व्ही यांच्यामध्ये कोण आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघूयात यू आणि व्हीमध्ये, बघा इथे यू आहे आणि इथे व्ही आहे, तर यांच्यामध्ये कोण आहे, यांच्यामध्ये आहे झेड. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, झेड. बघा हा ऑप्शन कटला, हा ऑप्शन कटला, ऑप्शन नंबर तीन. मग बघा ऑप्शन नंबर तीन कुठे आहे, तर या ठिकाणी ओनली थ्री. ठीक आहे, कारण इथं तीन आहे म्हणून ओनली थ्री येणार. इथं ऑप्शन तीनला तुम्ही क्लिक करू शकत नाही. ठीक आहे, मग उत्तर काय असणार आहे, ओनली थ्री.
बघूयात पुढचा प्रश्न. जर सर्व व्यक्ती शेवटपासून ते पहिल्या स्थानापर्यंत वर्णक्रमानुसार लावले तर किती व्यक्ती त्यांच्या स्थितीत अपरिवर्तित राहतील? म्हणजेच काय, त्यांची जागा ही बदलणार नाही. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं, कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, हा एक प्रश्न विचारलेला आहे. हे सर्व टी सी एस आणि I B P एसचे क्वेश्चन आहेत. रोहितच्या वडिलांनी त्यांच्यासाठी एक अलमारी विकत घेतली ज्यामध्ये पाच कपाट आहेत, म्हणजे ड्रॉवर आहेत. ठीक आहे, रोहनकडे अलमारीच्या प्रत्येक शेल्फला एक अनन्य क्रमांक आहे, जसं की सर्वात इथं सर्वात आहे, सर्वात वरची शेल्फला एक आणि सर्वात खालच्या शेल्फला पाच क्रमांक दिलेला आहे. आपण पहिले प्रश्न वाचून घेऊयात. त्याने त्याच्या सर्व वैयक्तिक वस्तू एका सेल्फवर ठेवल्या जातील अशा प्रकारे व्यवस्था केली आहे. पुस्तके सेल्फच्या सॉरी पुस्तके कपड्यांच्या अगदी खाली ठेवली होती, जे एक स्टेशनरी असलेल्या सेल्फच्या अगदी खाली होती. इथे खाली नाही, इथे वर करा, इथे प्रिंट मिस्टेक आहे, पुस्तकातमधूनच हा प्रश्न घेतलेला आहे मी. ठीक आहे, तर इथे वर आहे, I think त्या पुस्तकामध्ये थोडी चूक आहे. ठीक आहे, इथे वर आहे, इथे वर करा. नंतर बघा, खेळणी ही पुस्तके आणि शूज यांच्यामध्ये तंतोतंत ठेवलेली आहेत, जी कपड्यांच्या शेल्फच्या अगदी खाली तीन सेल्फवर ठेवली जातात, तर चौथ्या सेल्फवर कोणती वस्तू आहे? बघा, सुरुवातीला आपण एक अलमारी काढून घेऊयात. ठीक आहे, बघा ही एक अलमारी आहे, इथे तुम्हाला वस्तू म्हणावं लागेल किंवा इथे क्रमांक म्हणा स्टार्टिंगला, इथे नंबर्स आणि इकडे तुमच्या वस्तू. बघा पाच नंबर आहेत म्हणून पाच बॉक्स करा, एक दोन तीन चार आणि पाच. आता याच्यामध्ये त्यांनी नंबर दिलेले आहेत, आपण पण नंबर देऊयात. बघा सुरुवातीला काय म्हणतो, सर्वात वरच्या शेल्फला एक नंबर, म्हणजे इथे एक, इथे दोन, इथे तीन, इथे चार आणि सर्वात खालच्या सेल्फला पाच क्रमांक आहे, म्हणजे हा पाचवा. आता बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, हे वाक्य इथून स्टार्ट होतं. बघा, पुस्तके कपड्यांच्या अगदी खाली ठेवलेली आहेत. पुस्तके ही कपड्यांच्या खाली आहेत, कपड्यांच्या खाली काय आहेत, पुस्तके. मग तुम्ही पुस्तके कुठे पण ठेवू शकता, ठीक आहे, पण मी पुस्तके इथे ठेवतो. बघा मी जर पुस्तके इथे ठेवली तीन नंबरला, ठीक आहे, इथे पुस्तके तुम्ही ठेवून बघू शकता, जर बरोबर नाही आलं तर तुम्ही परत इरेज करून तुम्हाला दुसरी डायग्राम काढावी लागेल. आता पुस्तके हे कपड्यांच्या खाली आहेत, कपड्यांच्या खाली म्हणजे कपडे वरती येणार आहेत, दोन नंबरला येणार आहेत कपडे.
नंतर काय सांगितलेलं आहे, स्टे स्टेशनरी जे सर्वात सेल्फच्या अगदी वर आहेत, म्हणजे स्टेशनरी कुठे येणार आहे, इथे, इथे स्टेशनरी. ठीक आहे. आता नंतर खेळणी ही पुस्तके व शूज यांच्या तंतोतंत ठेवलेले आहेत, म्हणजे तंतोतंतमध्ये. ठीक आहे, पुस्तके व शूज, बघा पुस्तके व शूज, शूज दिलेले आहे, मग शूज इथे येणार, शूज यांच्या तंतोतंतमध्ये काय आहे, खेळणी आहेत, मग इथे काय येणार, खेळणी येणार. बघा, आणि जे शेवटचं वाक्य असतं, ओके, तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. इथे काय आहेत, खेळणी, इथे काय येणार, खेळणी येणार. नंतर काय सांगितलेलं आहे बघा, जी कपड्यांच्या सेल्फच्या वरती आहे, बरोबर. नंतर अगदी तीन सेल्फवर ठेवली जातात, तर चौथ्या शेल्फवर कोणती वस्तू आहे. बघा चौथ्या सेल्फवर काय आहे, बघा एकला स्टेशनरी, दोनला कपडे, तीनला पुस्तक, चारला खेळणी आणि पाचला शूज. मग चौथ्या याच्यावरती काय आहे, खेळणी. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक तीन, खेळणी. ठीक आहे, I hope की तुम्हाला प्रश्न समजला असेल आणि या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं. ठीक आहे, तर आज आपण फक्त दोनच प्रश्न घेतलेले आहेत, म्हणजे एका प्रश्नावरती पाच प्रश्न आणि दुसऱ्यावरती एक, म्हणजे टोटल सहा प्रश्न. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर thank you. आणि इथून पुढे टेटसाठी, ओके, जर फक्त टेटसाठी रिझनिंगचे किंवा मॅथचे जर क्वेश्चन घ्यायचे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण दररोज एक एक टॉपिक, ते पण एका एका तासात आपण घ्यायला आपण तयार आहोत. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. Thank you.